नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये मी अनिता माने आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पावसाळ्यामध्ये मटकी, मूग आणि वाल यांना मोड कसे आणायचे आणि मोड आलेले कडधान्य खाण्याचे फायदे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. इथे आपण ही मूग घेतलेली आहे, ही हिरवी मूग आहे. यामध्ये आपण पाणी टाकून 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. 4 तास आपण ही अशीच झाकून ठेवायची आहे, जेणेकरून यामध्ये ही मूग चांगली फुलली जाईल. मुगाचे 2 प्रकार असतात, एक पिवळी मूग आणि ही एक हिरव्या कलरची मूग. तर आता आपण मोड आलेल्या कडधान्य खाण्याचे 7 फायदे ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. मोड आलेले कडधान्य जास्त प्रमाणात त्यामध्ये जीवनसत्व असते आणि ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर असते. इथे आपण मटकीसुद्धा याच पद्धतीने धुवून भिजत घालणार आहोत. क जीवनसत्व मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर आढळतात. प्रथिने, जीवनसत्व, खनिजे यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपले आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. कडधान्य ही पौष्टिक असून त्याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या शरीरावरती होत नाही. ही मटकीसुद्धा मी आता पाणी टाकून 5 तास अशी भिजत ठेवणार आहे. जर संध्याकाळी भिजत ठेवली तर सकाळी तुम्ही यामधलं पाणी काढायचं आहे आणि 11 वाजता भिजत घातली तर 5 वाजता तुम्ही यामधले पाणी काढून आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला भिजत ठेवायचे आहे. या धान्यांना पावडर लावलेली असते, त्यामुळे स्वच्छ पाण्याने हे आपल्याला 3 ते 4 वेळा धुवून घ्यावे लागतात. त्याचा आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होत नाही, म्हणून आपल्याला हे स्वच्छ पाण्याने याची पावडर, केमिकल काही लावलेलं असतं ते धुवून काढायचं आहे. वाढते वजन कमी करण्यासाठी आपल्याला हे मोड आलेले कडधान्य खूप फायद्याचे आहे, कारण यामध्ये कमीच कॅलरी असतात, त्यामुळे आपले वजनसुद्धा वाढत नाही. ह्या धावपळीच्या जीवनामध्ये सर्वांनाच ताणतणाव असतो आणि तो ताणतणाव दूर करावा म्हणून यामध्ये झिंकयुक्त असे काही पदार्थ असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील तणाव दूर होतो.
आपला टेन्शन कमी होतं. म्हणून हे मोड आलेले कडधान्य सालाड रूपाने भाजी, उसळ या अनेक पद्धतीने आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायचा आहे. 4 ते 5 तासानंतर आपण हे पाणी काढून हे मटकी अशी झाकून ठेवलेली, त्यानंतर अशा पद्धतीने हे अगदी करकरीत मोड आलेले आहे. तरीसुद्धा यामधलं पूर्ण पाणी काढून जावे आणि चिकट होऊ नये हे कडधान्य, म्हणून मी हे 3 एका पद्धतीने इथे भिजत टाकलेले आहेत. इथे मी मटकी, हे माझ्याकडे किसणे आहे, त्यामध्ये वाल भिजत टाकलेले ते असे ठेवलेले आहेत आणि सर्वात खाली मूग ठेवलेले आहे आणि इथे खाली मी ही अशी कढई ठेवलेली आहे. म्हणजे हे पहा, हे रात्रभर उभेने याला छान मोड आलेले आहेत आणि या कढईमध्ये हे पाणी पूर्ण आपलं साचलं गेलेलं आहे. एक वरती झाकण ठेवायचं, खाली कढई ठेवायची आणि असे एकावरती एक भिजलेले हे 4-3 असे कडधान्य तुम्ही ठेवू शकता. ह्या आता आपण कसे साठवून ठेवायचे ते सुद्धा पाहूया. बाहेर पावसाळा आहे, भाज्यासुद्धा खूप महाग झालेल्या आहेत आणि पावसाळ्यात बाहेर भाजी घ्यायला जायला नको वाटतं, तर अशा पद्धतीने हे वालाचं बिरडं आपण घरी भाजीसाठी बनवायचं आहे. तर यामध्ये थोडं कोमट पाणी टाकल्यानंतर याची साल लगेच निघते. जर तुम्ही हे भिजलेले असेच जर तुम्ही याची साल काढायला गेला तर ह्या बिरड्याचे हे सालपाट निघत नाही. तर इथे ह्या पातेल्यामध्ये मी थोडं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये हे पूर्ण पाणी टाकून घेणार आहे. हे पहा, जर यामध्ये थोडं जरी पाणी नसेल तर या पद्धतीने तुकडे पडतात साल काढताना. आणि पाणी ओतल्यानंतर एकदम छान लुसलुशीत अगदी 2 मिनिटांमध्ये तुमच्याकडे कितीही मोठ्या प्रमाणात हे वाल असले तर तुम्ही सोलू शकता. जास्त वाल भिजत घातले आणि जास्त वेळ झाला तर याचा खूप खराब वास येतो, म्हणून कमीच घालायचे एक मूठभर आणि ते आपल्याला भाजीसाठी आपण असे सोलून ठेवायचे. ही वालाची भाजी अत्यंत छान लागते. वालसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्याला हाडादुखांचा त्रास होत असेल तो सुद्धा कमी होतो. म्हणून सर्वांनी मोड आलेले कडधान्य त्यांचा आवर्जून आहारामध्ये समावेश करावा. हे पहा, गरम पाणी टाकल्यानंतर अगदी सहज हे वाल सोलले जातात. तर आता मी तुम्हाला हे कसे साठवून ठेवायचे, तर इथे माझ्याकडे हे प्लास्टिकचे फ्रीजमधलेच डबे आहेत, याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. यामधील पूर्ण पाणी आता नितळलेलं आहे आणि आपल्याला आता हे या कंटेनरमध्ये असं या पद्धतीने भरून ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये हे भिजवून ठेवलेले मोड आलेले मूग 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. आणि जेव्हा तुम्हाला भूक लागलेली असते तेव्हा ह्यामध्ये गाजर, टोमॅटो, छोटा कांदा, लिंबू टाकून याची तुम्ही भेळ बनवून खाऊ शकता. अत्यंत पौष्टिक आणि पोट भरल्यासारखे आपल्याला दिवसभर वाटते, म्हणूनही ह्या पद्धतीने असे भरून हे डबे फ्रीजमध्ये ठेवायचे. तर मटकी पण आपण पहा तुम्ही किती करकरीत छान मटकीला मोड आलेली आहेत, बिलकुल चिकट झालेली नाही. आता ही मटकीसुद्धा आपण याच पद्धतीने आपल्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि मोड आलेले कडधान्य खाण्याचे फायदे तुम्हाला कोणते माहीत आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. असाच पुढील रेसिपी पाहण्यासाठी सात्विक रेसिपी अँड होम या चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, एक महत्त्वाची टिप्स, वाल हे मोड आलेले कडधान्य जर तुम्हाला सोलायचे असेल तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतल्यानंतर अगदी ही झटपट आपल्याकडून सोलले जातात आणि हे कोणत्याही प्रकारे मोड आणून हे पदार्थ खाल्ल्यामुळे याची पौष्टिकता आणखीन वाढते. म्हणून कोणतेही कडधान्य असे शिजवून न खाता मोड आणून खावे.